नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यातील देवळाली कॅम्प येथील सुप्रसिद्ध खंडोबा टेकडी तसेच विश्रामगड हे एक पर्यटन स्थळ असून आज आपण येथे खंडोबा महाराज मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. येथील पौराणिक कथेनुसार भगवान शंकरांनी खंडोबा अवतार घेऊन मणी व मल्ल या दोन राक्षसांचा वध केल्यानंतर ते या टेकडीवर विश्रांतीसाठी येऊन थांबले होते, म्हणून या मंदिराला विश्रामगड असे नाव पडले असे सांगितले जाते. ही टेकडी महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि पर्यटन स्थळ असून मंदिरातील पुजारी प्रकाश नागोजी आमले यांनी दिलेल्या माहितीनुसार हे मंदिर अतिप्राचीन असून छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा घोड्यावर स्वार होऊन उत्तरेकडून दक्षिणेकडे जात असताना येथे दर्शनासाठी थांबत असत. या मंदिराचे बांधकाम संपूर्ण मातीचे आहे. मंदिरामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला भारतीय युद्ध सैनिकांनी तोफेला मानवंदना देताना शिल्पकलेचे दर्शन आपल्याला येथे बघावयास मिळते. पुढे गेल्यानंतर येथील वातावरण निसर्गमय असून लहान मुलांसाठी खेळण्यास सुशोभित असे गार्डन आहे. मंदिराच्या आवारामध्ये श्री दत्तप्रभूंचे तसेच गणपती बाप्पाचे दर्शन मिळते. पुढे गेल्यानंतर मंदिराच्या बाजूला एक अतिशय सुंदर ध्वजस्तंभ पॉइंट आहे. येथून संपूर्ण नाशिक रोड शहराचे दर्शन होते. या मंदिराला साधारण 100 ते 150 पायऱ्या असून 10 ते 15 मिनिटात आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळून प्रवेश करतानाच नंदीचे दर्शन होते. मंदिराच्या आवारामध्ये भक्तांना पिण्याच्या पाण्याची सोय केलेली असून बाजूला महादेव मंदिर आहे. या महादेव मंदिरामध्ये स्वयंभू शिवलिंग तसेच पंचलिंग असून मंदिर हे 400 ते 500 वर्षांपूर्वीचे अतिप्राचीन असून मंदिराच्या गाभाऱ्याचे संपूर्ण बांधकाम चुनामाती दगडांपासून केलेले आहे. तसेच खंडोबा महाराजांची मूर्ती सुद्धा चुनामातीपासून बनवलेली आहे. मूर्तीच्या बाजूला म्हाळसा व बानुबाई यांच्या मूर्त्या आपणास बघावयास मिळतात. मंदिराचा जीर्णोद्धार 20 वर्षापूर्वी झालेला असून येथील आख्यायिका अशी आहे की मंदिराचे पुजारी यांच्या सांगण्यानुसार आमच्या घराण्यातील एक गुराखी असून येथील जंगलात तो गायी चारण्यासाठी जात असत. गायी चारता चारता थकला की तो येथील झाडाखाली झोपत असत. त्या झाडाच्या बाजूला त्याला शिवलिंग दिसले. त्या दिवसापासून तो त्या शिवलिंगाची दररोज एक तांब्याभर पाणी व एक पंतीचा दिवा लावून पूजा करीत असत. येथील वन विभागातील ऑफिसरने त्याला बघितले व त्या गुराख्याला पकडले व त्याला सांगितले की मी नोकरीतून निवृत्त होणार आहे, तू आजपासून येथे दररोज पूजा करत जा. तेव्हापासून हे मंदिर आमले घराण्याकडे असून पुजाऱ्याचा मानपान संपूर्ण त्यांच्याकडे आहे. हे मंदिर अगदी मिलिटरी कॅम्पच्या बाजूला वसलेले असून मंदिराच्या आवारामध्ये पिंपळाचे मोठे वृक्ष आहे. मंदिरामध्ये अगदी प्रसन्नमय वातावरण असून येथे दररोज भाविक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात. तसेच देवाला साकडे घालतात. हे देवस्थान अगदी जागृत असून दरवर्षीप्रमाणे चंपाषष्ठीला येथे भव्य दिव्य यात्रा भरत असते. येथे दोन पालख्या निघत असतात. एक भगूरवरून येत असते. दुपारी 12 वाजता आरती होते. त्यानंतर 4 वाजेला देवळाली कॅम्पातून पालखी निघते. नंतर 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम केला जातो. नाशिक शहरातून अनेक भाविक आपले नवस पूर्ण करण्यासाठी येत असतात. खंडोबाला श्रीफळ फोडून नवस पूर्ण करतात. खरोखर मित्रांनो, खंडोबा टेकडी ही एक निसर्गमय वातावरण असून आपण अवश्य या मंदिराला भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.